आज आपण खूप मस्त अशा मिक्स डाळीच्या वड्या कशा बनवायच्या हे बघणार आहेत. ह्या वड्या बनवायच्या खूप सोप्या आहेत आणि खूप छान लागतात खायला खमंग. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वड्या बनवण्यासाठी इथं मी 1 कप मटकीची डाळ घेतलेली आहे, 1 कप मुगाची आणि 1 कप हरभऱ्याची डाळ घेतली आणि अर्धा कप मी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ घातल्यामुळे वड्या खायला खूप मस्त लागतात. तुम्ही जर तुरीची डाळ घालून वड्या कधी बनवल्या नसल्या तर एक वेळा नक्की बनवून बघा. तुरीची डाळ तुम्हाला आवडत नसेल किंवा तुम्ही खात नसताल तर तुम्ही स्किप करू शकता. तर हे पहा, मी सगळ्या डाळी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतल्या आहेत. तर लगेच आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून डाळ 2 वेळा चांगली धुवून घेऊया. पाणी घालायचं आणि हाताने डाळ चोळून चांगली 2 वेळा धुवून घ्यायची. तर हे पहा, मी 2 वेळा डाळी धुवून घेतलेल्या आहेत. तर परत आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, भरपूर पाणी घालायचं आणि झाकण ठेवून रात्रभर डाळी भिजवून घ्यायच्या. डाळी भिजत घालताना भांडं थोडंसं मोठं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि डाळ भिजत ठेवायची. डाळ फुगून खूप जास्त होती, त्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं, म्हणजे डाळ भिजायला पाणी कमी पडणार नाही. हे पहा, मी डाळीवर झाकण ठेवून रात्रभर डाळी भिजवून घेतल्या आता आणि मस्त भिजलेल्या आहेत डाळी. डाळ आपण जरा वेळ बाजूला ठेवूया आणि त्याच्यात घालण्यासाठी थोडंसं वाटण बनवूया. तर त्याच्यासाठी इथं मी लाल सुक्या मिरच्या घेतल्या 10 ते 15. तुमच्याकडे जर मिरच्या नसत्या तर तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता. पोहे खायच्या चमच्याने मी 4 चमच धने घेतलेले आहेत आणि मोठा 1 चमच जिरे, छोट्या वाटीने अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. लसूण थोडासा जास्तच घालायचा, त्यामुळे वड्या खायला खूप मस्त लागतात खमंग. वाटण बनवताना सगळ्यात अगोदर मीठ घालून मिरच्या बारीक करून घ्यायच्या. तर हे पहा, मिरच्या आणि मीठ मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले. सगळ्या वड्याला मीठ लागेल तेवढं मीठ मी इथंच घातलेलं आहे. तर मीठ घालून मी मिरच्या बारीक करून घेतल्यात. तर लगेच आता ह्याच्यामध्ये आपल्याला धने घालायचे आहेत. धने, जिरे आणि लसूण घालायचा आणि परत थोडंसं जाडसर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक करायचं नाही जास्त, थोडंसं जाडसरच ठेवायचं. सगळं मी भांड्यात काढून घेतलेलं आहे. परत थोडंसं आपण मिक्सरला हे फिरवून घेऊया. पाणी न घालता आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी परत थोडंसं मिक्सरला बारीक करून घेतलं आहे आणि खूप मस्त असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आणि असं थोडंसं जाडसरच ठेवायचं, एकदम जास्त बारीक करायचं नाही. वाटणाचा खूप मस्त असा सुगंध सुटलेला आहे खमंग. तर लगेच आपण सगळं वाटण एखाद्या प्लेटमध्ये काढून ठेवूया आणि लगेच त्याच भांड्यात आपल्याला डाळ बारीक करून घ्यायची. तर हे पहा, मी सगळं वाटण एका प्लेटमध्ये काढून ठेवलं आहे. लगेच आपण डाळ बारीक करायला घेऊया.
डाळ पाण्यातून काढून मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आणि अगदी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि आपल्याला डाळ बारीक करून घ्यायची. डाळ बारीक करताना त्याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि जाडसर अशी डाळ बारीक करून घ्यायची. हे पहा, मी भांड्यात डाळ काढून घेतली आणि अगदी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. फक्त 1 ते 1.5 चमच पाणी घालायचं, त्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. आणि मिक्सरला जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे. डाळ वाटून घेताना त्याच्यामध्ये पाणी जास्त घालायचं नाही. पाणी जर जास्त घातलं तर पीठ पातळ होईल आणि पीठ पातळ झालं तर त्याच्या वड्या चांगल्या बनवता येणार नाहीत. तर वाटून घेतलेली डाळ आपण लगेच दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया आणि राहिलेली डाळ सगळी अशा पद्धतीने बारीक करून घेऊया. डाळ भिजवून वड्या बनवायच्या खूप सोप्या आहेत आणि झटपट बनवून तयार होत्यात. ह्याच्यामध्ये आपण वाटण बनवून घातलेले आहेत, त्यामुळे वड्या खायला खूप मस्त लागतात, खमंग. आमच्याकडे ह्याला वड्याच म्हणतात, काही ठिकाणी याला सांडगे असं सुद्धा म्हणतात. हे पहा, आम्ही सगळी डाळ वाटून घेतली. तर लगेच आता ह्याच्यामध्ये आपल्याला छोट्या चम्मचनी अर्धा चम्मच हळद घालायची, भरपूर सारी बारीक कापलेली कोथिंबीर, अगोदर आपण वाटण बनवून ठेवले ते सुद्धा लगेच घालायचं. चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर जास्त वड्या बनवायच्या असल्या तर तुम्ही एकदम जास्त वड्या बनवून ठेवू शकता. उन्हात चांगल्या वाळून घ्यायच्या आणि हवाबंद डब्यात भरून ठेवायच्या. वर्षभर टिकतात, बिलकुल खराब होत नाहीत. पावसाळ्यात आपल्याला कधी कधी भाजीला भेटत नाही, तर तशा वेळी आपण ह्याची भाजी बनवून खाऊ शकतो. हे पहा, आम्ही सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर लगेच आपण आता ह्याच्या वड्या बनवायला घेऊया. वड्या बनवण्यासाठी इथं मी प्लास्टिक टाकलेलं आहे. तुम्हाला जर प्लास्टिकवर नसल्या बनवायच्या तर तुम्ही मोठ्याल्या ताटातसुद्धा वड्या बनवून घेऊ शकता. थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि अशा बारीक बारीक वड्या तोडून घ्यायच्या. वड्या जास्त मोठ्याल्या तोडायच्या नाही, थोड्या बारीक बारीकच तोडायच्या, म्हणजे पटकन सुकतात. वड्या बनवताना हाताला पीठ चिटकलं तर पाण्यात हात बुडवायचा आणि अशा मस्त वड्या बनवून घ्यायच्या. तर राहिलेल्या सगळ्या वड्या मी अशाच बनवून घेते. तर इथं मी सगळ्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत आणि भरपूर वड्या झालेल्या आहेत. तर ह्या वड्या आपल्याला आता 2 ते 3 दिवस उन्हात चांगल्या वाळून घ्यायच्यात. उन्हात वड्या वाळून घ्यायच्या म्हणजे वर्षभर टिकतात, खराब होत नाहीत. तर हे पहा, इथं मी 3 दिवस उन्हामध्ये वड्या वाळून घेतलेल्या आहेत आणि चांगल्या कडक वाळून घेतल्यात आणि खूप मस्त झालेल्या आहेत. चवीला तर एकदम मस्त झाल्यात, खमंग. तुम्ही ह्या वड्याची सुकी भाजी बनवू शकता, पातळ भाजीसुद्धा बनवू शकता किंवा तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि वड्या भाजून घ्यायच्या जेवताना तोंडी लावण्यासाठी, खूप मस्त लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही मिक्स डाळीच्या एक वेळा तरी वड्या नक्की बनवून बघा आणि कशा झाल्या कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.